सन्मित्र चौकातली मुतारी पाडणाऱ्या प्रशासनाचं करायचं काय? सन्मित्र चौकातली मुतारी पाडणाऱ्या नालायक लोकांचं करायचं काय?
आम्ही नगरपालिकेकडे रास्त मागणी करीत आहोत. होती ती मुतारी तुम्ही ताबडतोब बांधा. मुतारी पाडण्याचं कारण काय होतं? मुतारी गावात बारा चौदा मुताऱ्या होता, त्या पडल्या. त्या मुतारीची जागा कुणा कुणाला दिलाय नगरपालिकेनं, त्यांची नावं देखील तुम्ही सांगा. आणि ह्या सन्मित्र चौकातील मुतारी पाडून कुठल्या नगरसेवकाच्या गळ्यात तुम्ही घालाल हे पण तुम्ही सांगणं गरजेचं आहे. तुम्हाला ठणकावून सांगतो, तुमचा बेजबाबदारपणाचा कारभार ही शिवसेना कधी बी खपवून घेणार नाही.
जी मुतारी इथली पाडली, गावाचे एंट्रन्स भाग आहे, मोठा चौक आहे, गुरुवारचा बाजार भरतोय, खेड्यापाड्यातल्या बायका पुरुष बाजारासाठी येथे येतात, त्यांची सुद्धा मुतारी सोय नाही, लोकांच्या घरात आता ते चालल्यात. लवकरात लवकर दोन शीटचं लेडीज आणि दोन शीट जेंट्स अशा मुताऱ्या इथं चांगल्या पद्धतीच्या पाण्याच्या सोयी सकट व्हाव्यात ही आमची विनंती आहे. तुम्ही जर आठ दिवसात इथलं काम नाही चालू केलं तर नगरपालिकेचे सगळे दरवाजे उघडे आहेत, त्या सगळ्या दरवाजांना कुलूप घातले जातात.
ई टॉयलेट बांधायचं नियोजन केलेलं होतं. ई टॉयलेट बांधण्याकरिता आपण जुनी जी अस्तित्वातली मुतारी होती ती पाडली आणि त्या ठिकाणी आपण अत्याधुनिक असं ई टॉयलेट बांधणार होतो. परंतु ना संदर्भीय परिसरातील नागरिकांचीच ई टॉयलेटच्या बाबत तक्रार आली, त्यामुळे आम्ही इथलं ई टॉयलेट दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट केलं आणि इथे जी जुनी युरिनल होती आपली मागणी मागणीनुसार आम्ही तसंच जुन्या युरिनलचं इथे नियोजन करतो.